नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गजानन सैरिसे आपलं सर्वांचं EDUCARE क्लासेसच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. आज आपण पाहणार आहे मराठी विषयामधील अतिशय महत्त्वाचे टॉपिक, ज्यामध्ये सुरुवात करूया आपण की वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद कसं ओळखायचं. आता आपण हाच टॉपिक आजच्या लेक्चरला का निवडला, तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं आहे की जेव्हा आपण पाहतो की बऱ्याच वेळा वाक्यातील कर्ता आणि कर्म ओळखता न आल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना, जसं प्रयोग टॉपिक आहे, त्या प्रयोग टॉपिकामध्ये आपण पाहतो की वाक्यातील कर्ताच जर ओळखता आला नाही किंवा कर्मच जर ओळखता आला नाही तर कर कर्तरी किंवा कर्मणी प्रयोग तुम्ही डिसाईडच करू शकत नाही, बरोबर, ठरवू शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या टॉपिकला आपण आज हात घातला घालणार आहे. त्यामुळे अत्यंत शेवटपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे. ठीक आहे, काही ट्विस्ट याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे, काही ट्रिक याच्यामध्ये आपण सांगणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे हे सर्व जे आजचा जो लेक्चर आहे ते अत्यंत महत्त्वाचं ओव्हरऑल. ठीक आहे, तर आजचा जो टॉपिक आहे तो आपल्याला पाहायचा आहे वाक्यातील जो कर्ता आहे, कर्ता, कर्म व क्रियापद, कर्ता, कर्म व क्रियापद कसं ओळखायचं. ठीक आहे ना, कर्ता, कर्म व क्रियापद कसे ओळखावे, कसे ओळखावे, कसे ओळखावे. ठीक आहे ना, अत्यंत असं महत्त्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, माझ्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना वाक्यातील कर्म ओळख ओळखता येत नाही, त्याच्यामुळे प्रयोग आहे किंवा अदर काही टॉपिक आहे त्याच्यामध्ये जेव्हा आपण पाहतो तर वेळेवर एक्झामच्या दिवशी, परीक्षेच्या दिवशी आपण म्हणतो की यार खूप सोपी प्रश्न होता, परंतु सिली मिस्टेकमुळे राहून गेला. अरे तुमच्या सिली मिस्टेकमुळे तुमचं वर्ष वाया जाते ना हो, म्हणून आपल्याला त्या गोष्टींच्या मागं लागायचंच नाही, बरोबर आहे. सिली मिस्टेक होऊच द्यायची नाही. जिथे सिली मिस्टेक होणार आहे ते सर्वात जास्त महत्त्वाचे टॉपिक आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. आजपासून आपण हे जे मराठी व्याकरणाची जे सिरीज आहे, ठीक आहे, मराठी व्याकरण, मराठी शब्दसंग्रह, मराठी पी वाय क्यूज, ठीक आहे, तर म्हणजे सर्वच एक्झाममध्ये आलेले जे पी वाय क्यूज वगैरे आहे थोडं ॲनालिसिस वगैरे करून सर्व तुमच्यासमोर आता मांडणार आहे. ठीक आहे, आणि हे सर्व कशासाठी, तर काही गोष्टी जेव्हा विद्यार्थ्यांच्या लक्षात आल्या, जेव्हा क्लासेसमध्ये विद्यार्थी सांगतात की सर आमचा हा प्रश्न चुकला, तो प्रश्न चुकला, या सर्व ॲनालिसिसवरून विद्यार्थ्यांच्या या प्रश्नांवरून काही गोष्टी अशा लक्षात आल्या की विद्यार्थ्यांना यूट्यूबवर हे देणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे हा जो प्रयत्न सुरू केलेला आहे, ठीक आहे, तर तो नक्कीच तुमच्या फायदेशीर ठरणार आहे. ओके, चला तर आता पाहूया की वाक्यातील कर्ता, कर्म व क्रियापद कसं ओळखायचं. ठीक आहे, तर याच्यामध्ये पहा, आता एक वाक्य घेऊया आपण, एकदम सरळ आणि साधं वाक्य घेऊया, बरोबर आहे. आता जसं की आपण पाहतो की सरळ आणि साधं वाक्य आहे, सचिन सचिन क्रिकेट सचिन क्रिकेट खेळतो, सचिन क्रिकेट खेळतो.
असं एक साधं वाक्य आहे. या वाक्यामध्ये आपल्याला काय ओळखायचं आहे? या वाक्यामध्ये ओळखायचं आहे आपल्याला क्रियापद, बरोबर आहे. सर्वात पहिले काय ओळखायचं आहे? क्रियापद. काय वाटते तुम्हाला, कोणतं असेल क्रियापद? बरोबर, येत आहे लक्षात? ठीक आहे. तर सर्वांच्या लक्षात यायला पाहिजे की मराठी व्याकरणामध्ये जो सर्वात शेवटचा शब्द असतो तो असतो आपला क्रियापद. काय असतो? क्रियापद असतो, बरोबर आहे. सर्वात शेवटचा जो असतो तो काय असतो? क्रियापद असतो, बरोबर आहे, क्रियापद असतो. येत आहे लक्षात? बरोबर. तर एक वेळा फायनल करून टाकायचं, मराठी व्याकरणामध्ये वाक्याच्या शेवटी जो शब्द असतो तो मोस्टली काय असतो, सर्वात जास्त काय असतो, तो क्रियापदच असणार. काय असणार? तो क्रियापदच असणार, बरोबर आहे. एवढं लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये आपण काय ओळखलं पहा की कर्ता, कर्म व क्रियापद या तीन पैकी एक घटक आपण क्लिअर केलेला आहे. काय, कोणता क्लिअर केलेला आहे आपण? ठीक आहे, या ठिकाणी आपल्या लक्षात येईल कोणता आहे, तर क्रियापद वाक्यातील हा कुठं असतो? वाक्याच्या शेवटी असतो. कुठे असतो? वाक्याच्या शेवटी. एक पॉईंट क्लिअर झाला. ठीक आहे, याच्यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता, कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की सर हा पॉईंट आम्हाला समजला नाही. ठीक आहे, तर तेवढ्याच पॉईंटसाठी सेपरेट व्हिडिओ आपण आणखी एखादा अपलोड करू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे स्पष्ट सांगायचं तुम्ही. ओके, चला, काय म्हटलेलं आहे की क्रियापद कोणतं आहे? सर्वात शेवटचा शब्द जो असतो त्याला काय म्हणायचं आहे? क्रियापद म्हणायचं आहे. ओके, चला, आता त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की वाक्यातील कर्ता कोणता. काय पाहायचं आहे आपल्याला? वाक्यातील कर्ता कोणता आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये जसं वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे, आता कर्ता म्हणजे कोण, तर कार्य करणारा जो असतो त्याला कर्ता म्हणतात. हे झालं एकदम साध्या पद्धतीने, बरोबर आहे. आता या वाक्यातील कर्ता कोणता असेल? सचिन क्रिकेट खेळतो. आता या वाक्यामध्ये सरळ सरळ मी सांगतो तुम्हाला, बरेच विद्यार्थी काय म्हणणार आहे सचिन, कारण नाव दिसून आले आहे, बरोबर आहे, नाव दिसत आहे, येत आहे लक्षात. आता नाव दिसत आहे म्हणजे तो काय झाला आपला कर्ता. अशा पद्धतीने बरेच विद्यार्थी काय करतात, कर्ता निवडतात. ठीक आहे ना, काही ट्विस्ट आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, पाहूया आपण. तर हा झाला तुमचा कर्ता, बरोबर, हा झाला तुमचा कर्ता. नेक्स्ट, आता या वाक्यातील कर्म कोणता आहे? कर्म, बरोबर आहे, म्हणजे कर्त्यानं केलेलं जे कार्य आहे ते कोणतं आहे, कर्त्यानं केलेलं कार्य कोणतं आहे त्याला आपण काय म्हणतोय, कर्म म्हणतो, बरोबर आहे. आता याच्यामध्ये जो क्रिकेट शब्द आहे, हा जो शब्द आहे हे कर्त्यानं केलेलं काय आहे, कर्म आहे, बरोबर आहे. कारण सचिन क्रिकेट खेळतो, येत आहे लक्षात. तर सचिनकडून कोणती क्रिया होत आहे, खेळण्याची क्रिया होत आहे. तर काय खेळण्याची, तर कोणती, क्रिकेट. तर याला आपण काय म्हटलेलं आहे, कर्म म्हटलेलं आहे. येत आहे लक्षात, येत आहे लक्षात. म्हणजे अशा पद्धतीने मी काय सांगत आहे हे मी नाही ओळखलं, हे विद्यार्थ्यांनी ओळखलेलं आहे, कर्ता, कर्म आणि क्रियापद. अशा पद्धतीने विद्यार्थी काय करतात, तर हे अशा प्रकारे कर्ता, कर्म, क्रियापद ओळखत असतात. ठीक आहे, परंतु आता सेम अशा प्रकारचं एक वाक्य मी तुम्हाला देतो, बरोबर आहे. याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे पहा की जसं की पहा एक वाक्य आहे, हरणाच्या कानात कानात वारे शिरले, हरणाच्या कानात वारे शिरले, बरोबर. मला तुम्ही या वाक्यामध्ये सांगायचं आहे की वाक्यातील क्रियापद कोणतं. मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे ना, एक गोष्ट कोणती आहे की वाक्यात सर्वात शेवटचा शब्द काय असतो, क्रियापद असतो, बरोबर आहे. मग या वाक्यातील सर्वात शेवटचा शब्द काय आहे, शिरले. मग शिरले हे तुमचं काय झालेलं आहे, क्रियापद. शिरले हे तुमचं काय झालेलं आहे, क्रियापद झालेलं आहे. एवढं तर नक्की ओळखू शकता ना, याच्यामध्ये काही अडचण आहे का तुम्हाला? ठीक आहे, आहे का अडचण कोणाला? नाही ना? ओके, चलो. आता मला एक सांगा की जसं तुम्ही, मी नाही, जसं तुम्ही वाक्यातील कर्ता ओळखला, सेम या वाक्यामध्ये सुद्धा तुम्हाला कर्ता ओळखायचा आहे. ठीक आहे ना, काय ओळखायचं आहे, कर्ता ओळखायचा आहे. ओके, चला फास्ट पटापट सांगायचं तुम्हाला वाक्यातील कर्ता कोणता आहे. मी सांगतो हंड्रेड पर्सेंटमधील जवळपास नाईन्टी प्लस विद्यार्थी सांगणार आहे की या वाक्यातील कर्ता कोणता आहे, हरिण आहे. बरोबर आहे, हेच सांगणार आहे ना, अगदी बरोबर. येत आहे लक्षात? चला, म्हणजे काय सांगणार तुम्ही, हरिणच सांगणार, बरोबर. जसं इथं सचिन सांगितलं तसं इथं हरिण सांगणार. म्हणजे तुम्हाला जिवंत लोक वाक्यामध्ये दिसले, जिवंत लोक वाक्यामध्ये दिसले, मग तो वाघ असो, चित्ता असो, हरिण असो, माणूस असो, ठीक आहे, मुलगा असो, मुलगी असो, स्त्री असो, पुरुष असो, कोणी असो, असं जर तुम्हाला तिथं दिसलं, एखाद्या व्यक्तीचं नाव वगैरे दिसलं, वस्तूचं नाव, ठिकाणाचं नाव, प्राण्याचं नाव, पक्षाचं नाव दिसलं की डायरेक्ट तुम्ही त्याला काय म्हणता, कर्ता. परंतु तसं नसते, बरोबर आहे. येत्या लक्षात? आता वरील जे वाक्य आहे हे कसं होतं, साधं वाक्य होतं. कसं होतं, साधं होतं की सचिन क्रिकेट खेळतो, याच्यामध्ये कर्ता जो आहे तो सचिनच निघाला. पण मला काय म्हणायचं आहे की अशा पद्धतीचे जर वाक्य तुम्हाला आले तर तुम्ही काय म्हणसाल की कर्ता काय आहे, हरिण. आणि एक लक्षात ठेवायचं, ज्याला चाचीचेच्या प्रत्यय लागलेला आहे ते कधीच वाक्यातील कर्ता नसतात. येत्या लक्षात? कधीच ते वाक्यातील कर्ता नसतात. ओके, आता बघा याच्यामध्ये की या वाक्यामध्ये मग मग विद्यार्थ्यांचा प्रश्न येतो की सर मग कर्ता कोणता आहे, बरोबर आहे, कर्ता कोणता आहे? तर मग कर्ता शोधण्यासाठी आपल्याला एक फॉर्म्युला आहे, बरोबर आहे, एक ट्रिक आहे. त्या ट्रिकच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे, कर्ता ओळखायचा आहे. ओके, चला, तर याच्यामध्ये पहा की आपण पहिले या पहिल्या वाक्यामध्ये आपण सर्व आपण ट्रॅजेडी करणार आहोत. ठीक आहे, तर याच्यामध्ये जसं सचिन क्रिकेट खेळतो, आता खेळतो हे काय झालं, खेळतो हे काय झालेलं आहे, क्रियापद झालेलं आहे, बरोबर आहे. आता हे याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे, खेळतोला थोडा साईडला या ठिकाणी घ्या, खेळतो, बरोबर आहे, काय झालेलं आहे, खेळतो, येत्या लक्षात? ठीक आहे, ओके. खेळतो हे काय झालं, क्रियापद. आता मला सांगा, या खेळतोचा जो मूळ जो मूळ शब्द आहे तो मूळ शब्द कोणता आहे, मूळ शब्द आहे खेळ. खेळतोचा मूळ शब्द कोणता आहे, खेळ.
येत्या लक्षात? खेळतोचा मूळ शब्द काय झालेला आहे? खेळ. आता मला एक सांगा, खेळतोचा मूळ शब्द खेळ, त्या मूळ शब्दाला काय म्हणायचं? लक्षात ठेवायचं, या मूळ शब्दाला काय म्हणतात? धातू असे म्हणतात. काय म्हणतात याला? धातू असे म्हणतात. लक्षात राहील? या मूळ शब्दाला आपण काय म्हणतो? धातू असं म्हणतो. ठीक आहे. आता हा खेळ काय झाला तुमचा? धातू झाला. खेळ काय झाला? धातू झाला. त्या धातूलाच म्हणतात मूळ शब्द. काय म्हणतात त्याला? मूळ शब्द. त्या धातूलाच म्हणतात मूळ शब्द. येत्या लक्षात? बरोबर आहे. म्हणजे हा जो खेळ आहे, खेळतो या क्रियापदामधील जो मूळ शब्द आपण बाहेर काढला तो आहे खेळ. त्या खेळला काय म्हणायचं? मूळ शब्द म्हणू शकतो किंवा त्याला आपण काय म्हणू शकतो? धातू सुद्धा म्हणू शकतो. त्याला आणखी एक नाव आहे सिद्ध शब्द. काय म्हणतो आपण त्याला? सिद्ध शब्द. सिद्ध शब्द. येत आहे लक्षात? सिद्ध शब्द. बरोबर आहे. तिन्ही एकच सारखे लक्षात ठेवायचं. तिन्ही कसे आहेत? तर एकच सारखे आहेत. ओके. आता याच्यामध्ये पहा काय करताय आपण, वाक्यातील कर्ता कसं ओळखायचं. क्रियापदाचा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केला. वाक्यातील सर्वात शेवटचा शब्द म्हणजे क्रियापद आहे. आपण सध्या काय पाहता की वाक्यातील कर्ता कसा ओळखायचा. मग वाक्यातील कर्ता ओळखण्यासाठी या क्रियापदाचा मूळ धातू आपल्याला बाहेर काढायचा असतो. क्रियापदाचा मूळ धातू बाहेर काढायचा आहे. बरोबर. मग क्रियापदाचा मूळ धातू कोणता आहे? खेळ. क्रियापदाचा मूळ धातू काय झालेला आहे? खेळ. बरोबर आहे. आता या खेळमध्ये पहा, आता क्रियापदाचा मूळ धातू आपण काढला. हा जो खेळ आहे, बरोबर आहे, हा जो मूळ धातू आहे, बरोबर आहे, जो सिद्ध शब्द आहे, याला प्रश्न विचारायचा. कशाने विचारायचा? एकतर नारा, नारी किंवा नारे. नारा, नारी, नारे. ठीक आहे. या तीन पैकी कोणत्या तरी एका शब्दाने काय विचारायचा? प्रश्न विचारायचा. कशाने प्रश्न विचारायचा? कोणने प्रश्न विचारायचा. कशाने विचारायचा? कोणने प्रश्न विचारायचा. येत्या लक्षात? चल आता आपण ट्राय करून बघूया. ठीक आहे ना. सचिन क्रिकेट खेळतो. खेळतो हा क्रियापद आहे म्हणून क्रियापदाचा खेळतोचा मूळ धातू आपण काढला खेळ. या खेळला आता प्रश्न विचारायचा आहे. पहिले प्रश्न नाराने विचारायचा. उत्तर जर येत नसेल तर नारी, नसेल येत तर नारे. डायरेक्ट तुम्ही नारेने प्रश्न विचारायचा नाही, डायरेक्ट तुम्ही नाराने प्रश्न विचारायचा नाही. ठीक आहे. तर स्टेप बाय स्टेप जसं लिहून दिलं त्याच पद्धतीने प्रश्न विचारायचा. मी काय म्हणणार मग पहा, खेळणारा कोण? येतं लक्षात? खेळणारा कोण? येतं लक्षात? प्रश्न कसा विचारतो आपण? खेळणारा कोण? आता मला एक सांगा की सचिन क्रिकेट खेळतो, खेळतोचा मूळ धातू खेळ, या खेळणारा कोण म्हटल्याबरोबर काय उत्तर येते? सचिन. काय येत आहे उत्तर? सचिन येत आहे. म्हणजे वाक्यातील कर्ता ओळखण्यासाठी आपल्याला महत्त्वाचं काय आहे? क्रियापद ओळखणं पहिले, आणि क्रियापदाचा मूळ धातू बाहेर काढायचा आणि त्या मूळ धातूला नारा, नारी, नारे आणि कोण याने काय विचारायचा? प्रश्न विचारायचा. येत आहे लक्षात? म्हणजे तुमच्या समोरच आहे की काय विचारलं आपण? खेळणारा कोण? सचिन. आलं उत्तर. म्हणजे जे उत्तर येईल क्रियापदाच्या मूळ धातूला प्रश्न विचारल्याच्या नंतर जे उत्तर येते त्याला काय म्हणतात? कर्ता असे म्हणतात.
समजलं थोडंफार? बरोबर आहे, ठीक आहे ना. आता थोडं पुढे जाऊ आपण, बरोबर. जसं या वाक्यातील कर्ता आपण ओळखला, सेम तसंच या वाक्यातील कर्ता आपल्याला ओळखायचा आहे. सेम त्याच पद्धतीने, त्याच फॉर्म्युल्याने, त्याच ट्रिकने ओळखायचा आहे. ओके, चल आता मला एक सांगा, जसं आता खेळतोचा मूळधातू काय आहे? खेळ. तसं शिरलेचा मूळधातू काय येईल? शिर. काय येईल? शिर. बरोबर आहे. आता जसं आपण काय म्हटलं की खेळ नारा कोण, तर उत्तर आलं सचिन. इथं मला सांगा, इथं काय करावं लागेल? शिर नारा कोण, हरणाच्या कानात वारे शिरले. शिरणारा कोण, उत्तर येते का? नाही. मग दुसरी पद्धत, ठीक आहे ना, शिर नारी कोण, शिरणारी कोण, उत्तर येत नाही. शिरणारे कोण, शिरणारे कोण, उत्तर येते का? नाही. अरे मग सर तुम्ही तर आम्हाला सांगितलं की कोणने प्रश्न विचारायचा. मग एक लक्षात ठेवायचं, जर कोणने प्रश्न विचारल्याच्या नंतर उत्तर येत नसेल तर इथं लक्षात ठेवायचं कशाने प्रश्न विचारायचा, कायने प्रश्न विचारायचा. परंतु पहिले प्रश्न कोणनेच विचारायचा, डायरेक्ट कायने प्रश्न नाही विचारायचा. कोणने जर उत्तर येत नसेल तर नेक्स्ट दुसरी जी पायरी आहे आपली ते आहे काय नाही प्रश्न विचारायचा. आता लक्षात घ्या, जसं शिर नारा काय, तर काय येईल? उत्तर येत नाही. शिर नारी काय, उत्तर येते का? नाही. आता लक्षात घ्या, हरणाच्या कानात वारे शिरले, शिरलेचा मूळधातू काय घेतला आपण? शिर. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं, शिर नारे काय, तर उत्तर काय येईल बेटा तुमचं? वारे. येतं लक्षात? म्हणजे मी जे तुम्हाला हे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे याच्यामागे एक रिझन आहे. तुम्ही जर डायरेक्ट काय नाही प्रश्न विचारला आणि डायरेक्ट नारे आणि काय धरून जर प्रश्न विचारला तर एखाद्या उत्तर चुकू शकते ना. म्हणून खेळ नारा पहिले नारी नंतर नारे, एक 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 व्हेरीफाय करायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. आता तुम्ही म्हणसाल सर एवढा वेळ असते का पेपरमध्ये, एवढ्या वेळात तर आमचा पूर्ण वेळ याच्यामध्येच चालला जाईल वाक्यातील कर्ता काढण्यासाठी. अरे बाबा, हे जर ट्रिक तुमच्या एक वेळा लक्षात आली आणि तुम्ही जर काही एक्झाम्पल सॉल्व्ह केलेत काही एक्झाम्पल सॉल्व्ह केले तर ते सॉल्व्ह केल्याच्या नंतर तुम्हाला फॉर्म्युला लिहायची आवश्यकता नसते, बरोबर आहे. तुम्ही डायरेक्ट प्रश्न विचारता, असं असा जर तुम्हाला प्रश्न पेपरमध्ये आला, हरणाच्या कानात वारे शिरले, तुम्ही डायरेक्ट लगेच लक्षात येत तुमच्या, शिरले काय क्रियापद, शिरलेचा मूळधातू काय शिर, ठीक आहे, त्याला प्रश्न शिरणारे काय वारे, संपला विषय. शिरणारे काय वारे, शिरणारे काय वारे. मग क्रियापदाच्या मूळ धातूला प्रश्न विचारला की वाक्यातील काय भेटत असतो आपल्याला, कर्ता भेटत असतो. काय भेटत असतो? कर्ता भेटत असतो. म्हणजे या ठिकाणी तुमचा कर्ता बाहेर निघाला. ही झाली कर्ता काढण्यासाठी एक पद्धत, बरोबर आहे. वाक्यातील कर्ता कसा ओळखायचा, क्रियापद तुमचा सॉल्व्ह झाला, बरोबर आहे. वाक्यातील शेवटचा शब्द म्हणजे काय असतो? क्रियापद. कर्ता काय असतो, कर्ता कसा ओळखायचा, तर क्रियापदाच्या मूळ धातूला काय विचारायचा, प्रश्न विचारायचा.
क्रियापदाच्या मूळ धातूला प्रश्न विचारला की काय येते आपल्याला? वाक्यातील कर्ता मिळतो. काय मिळतो आपल्याला? वाक्यातील कर्ता मिळतो. येत आहे लक्षात? आता कर्ता तर तुमच्या लक्षात आलं की बरं झालं, आता हे सरळ सरळ वाक्य होतं म्हणून तुम्ही काय केलेलं आहे या ठिकाणी सचिन सचिनला कर्ता बनवून टाकलं, नो प्रॉब्लेम. एखाद्या वेळेस आपण म्हणतो ना बाय चान्स एखादा प्रश्न आपला काय येतो बरोबर येत असतो, बरोबर आहे. परंतु असे सरळ वाक्य येणार आहेत का आपल्याला? येईल ना, नो प्रॉब्लेम, परंतु शक्यता भरपूर कमी असते. म्हणून अशा पद्धतीचे जर आपण तयारी केली अशा प्रकारच्या वाक्यांची, बरोबर आहे, तर आपल्याला ते सहज लक्षात येऊ शकते. ठीक आहे ना. चला, त्यानंतर आता कर्ता क्लिअर झाला, बरोबर आहे. कर्ता तुम्ही ओळखू शकता, वाक्यातील क्रियापद सुद्धा ओळखू शकता. आता आपला टास्क आहे कोणता, तर या ठिकाणी लक्षात ठेवायचा, आपल्याला ओळखायचा आहे कर्म ओळखायचा आहे. येतं लक्षात? चला, तर कर्म कसं ओळखायचं आता? हं? कर्म कसं ओळखायचं? ठीक आहे, तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं. आता पहा, व्यवस्थित लक्ष द्या. मला एक सांगा की खेळतोचा मूळ धातू खेळ, खेळणारा कोण? सचिन. क्रियापदाच्या मूळ धातूला प्रश्न विचारला की काय भेटतो? कर्ता. कर्त्यावरून क्रिया, कर्त्यावरून क्रिया ज्या गोष्टीवर होत असते त्याला म्हणतात कर्म. आता सचिनवरून क्रिया कोणत्या गोष्टीवर होत आहे? क्रिकेटवर होत आहे. कशावर होत आहे? क्रिकेटवर. म्हणून कर्त्याची क्रिया ज्या शब्दावर, ज्या वस्तूवर, व्यक्तीवर, ठिकाणावर होत असेल तर त्याला काय म्हणायचं आहे? कर्म म्हणायचं आहे. काय म्हणायचं त्याला? कर्म म्हणायचं आहे, बरोबर आहे. म्हणजे कर्त्याची क्रिया ज्या शब्दावर, ज्या वस्तूवर, ज्या गोष्टीवर होईल त्याला म्हणायचं कर्म. एवढं लक्षात ठेवायचं. हा फॉर्म्युला लक्षात राहील तुमच्या. नाही, खरं सांगा, तुम्हाला समजलं असेल तरच सांगायचं, नाही समजलं तर हो म्हणायचंच नाही. येत आहे लक्षात? ठीक आहे ना. चला, आणि काही जरी अडचण असली व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर वाटत असेल की सर तुम्ही काही सांगून राहिले असं थोडी असते, बरोबर आहे, तर तसंही असेल तरी स्वागत आहे, नो प्रॉब्लेम, परंतु कमेंट करा, बरोबर आहे. हे फक्त व्हिडिओ पाहायचा नाही, त्याच्यामधून तुम्हाला नेमकं काय भेटत आहे, बरोबर आहे, येत आहे लक्षात. आणि काही जर सूचना असेल तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. येत आहे लक्षात? चलो, तर आता पहा, कर्त्याची क्रिया ज्या गोष्टीवर होते त्याला म्हणतात कर्म. हे झालं अतिशय साध्या पद्धतीने वाक्यातील कर्म ओळखणे. परंतु आता कधी कधी काय होते की कर्मामध्ये थोडं कन्फ्युजन होते. कर्मामध्ये काय होते? कन्फ्युजन होते. कधी कधी आपल्याला असं वाटतं की वाक्यामध्ये कर्म आहे की नाही. मग सर तुम्ही तर सांगितलं होतं की कर्त्याची क्रिया ज्या गोष्टीवर होते त्याला कर्म म्हणतात, बरोबर आहे. सांगा बरं मला आता या वाक्यामध्ये कर्म कोणता आहे? सांगा बरं. त्याच पद्धतीने जसं सचिनची क्रिया क्रिकेटवर होते, मग या वाक्यामध्ये सांगा मला काय होईल? हरणाच्या कानात वारे शिरले, शिरणारे काय वारे, कर्ता आणि क्रियापद तुमच्या समोर आहे. या कर्ता आणि क्रियापदाला धरून मला कर्म सांगा. जसं मी काय म्हटलं की सचिनची क्रिया कशावर होते? कर्मावर होते. येता लक्षात? तसंच वाऱ्याची क्रिया कशावर होत आहे? सांगा पटापट. वाऱ्याची क्रिया कशावर होत आहे? कशावर होत आहे? आता काही लोक म्हणणार सर हरणावर होत आहे, सर कानावर होत आहे. मग म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं की पहिल्या वाक्यामध्ये सरळ सरळ साधं वाक्य आहे म्हणून तुम्हाला काहीच कठीण नाही झालं, बरोबर आहे. सचिन क्रिकेट खेळतो, तीनच शब्द. सचिनची क्रिया क्रिकेटवर होत आहे, कर्मही भेटला, बरोबर. परंतु असे साधेच वाक्य तुम्हाला येईल असं वाटते का तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला? असे साधेच वाक्य येईल का एक्झाममध्ये? नाही. ठीक आहे, म्हणून लक्षात ठेवायचं, जसं कर्ता जसं कर्ता ओळखण्यासाठी मी एक फॉर्म्युला तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. कर्ता ओळखण्यासाठी काय दिलेलं आहे, एक फॉर्म्युला दिलेला आहे. सेम कर्म ओळखण्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे, बरोबर. हे हे एकदाच प्रॅक्टिस करायची आपल्याला, पुन्हा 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 प्रॅक्टिस केल्याने काय होईल, एवढी प्रॅक्टिस होईल की वाक्य पाहिल्याबरोबर तुमच्या लक्षात येईल की हे वाक्य अकर्मक आहे की सकर्मक आहे, वाक्यामध्ये कर्त कर्म आहे की नाही, वाक्य सकर्मक आहे की अकर्मक आहे. ठीक आहे, एवढं आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, फास्ट प्रॅक्टिस करायची आहे. कारण पेपरामध्ये आपल्याला एक्झाममध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला माहीत असते की वेळ अतिशय कमी असतो, बरोबर आहे. त्यासाठी हे सर्व तुमच्यासाठी करून ठेवलेलं आहे. ठीक आहे ना, चल ठीक आहे, चलो ओके. आता बघा, आता आपल्याला काय पाहायचं आहे, वाक्यातील काय ओळखायचं आहे आपल्याला बेटा, वाक्यातील कर्म कसं ओळखायचं. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, वाक्यातील जो कर्ता असतो, वाक्यात काय असतो, एक कर्ता असतो ना, वाक्यात कर्ता असतो. कर्त्याला कर्त्याला काय करायचा, ने प्रत्यय लावायचा. काय लावायचा, ने प्रत्यय लावायचा. ठीक आहे, कर्त्याला काय करायचं, ने प्रत्यय लावायचा, ने प्रत्यय, कर्त्याला ने प्रत्यय लावायचा. आता कर्त्याला ने प्रत्यय लावल्याच्या नंतर काय होईल पहा. ठीक आहे, कर्त्याचा कर्त्याला ने प्रत्यय लावायचा, हे झाल्याच्या नंतर कर्त्याला ने प्रत्यय लावल्याच्या नंतर जर क्रियापद जर क्रियापद काय होत असेल, भूतकाळी होत असेल, क्रियापद भूतकाळी होत असेल, बरोबर आहे, तर तर वाक्यात काय आहे, तर वाक्यात लक्षात ठेवायचं, वाक्यात कर्म आहे, वाक्यात कर्म आहे, वाक्यात कर्म आहे. समजलं तुम्हाला? ठीक आहे, थोडं लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचा एकही मार्क्स मायनस होणार नाही. ठीक आहे, असे जे फसवी वाक्य आहेत प्रयोगामधली, समासामधली, बरोबर आहे, अलंकारामधली काही प्रकार आहेत. ठीक आहे, म्हणजे जे मोस्ट ऑफ आपल्या एक्झामला विचारलेले टॉपिक आहे त्याच्यामध्ये जे आपण म्हणतो की आयोग पुन्हा पुन्हा हेच का विचारतो, आमचं तर पुन्हा पुन्हा चुकत आहे सर, तर त्याच दृष्टिकोनातून आपण सर्व व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करणार आहोत यूट्यूबला. ठीक आहे, त्यामुळे घाबरायचं नाही. ठीक आहे, EDUCARE CLASSES या ठिकाणी विद्यार्थ्यांना ओपन, सर्वांना फ्री अशी यूट्यूब सिरीज प्रोव्हाइड करत आहे. ठीक आहे, तर त्यासाठी अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी लक्षात ठेवायचं. पहा काय म्हटलेलं आहे, कर्त्याला ने प्रत्यय लावा. पहा, वाक्यात कर्म आहे की नाही हे ओळखण्यासाठी काय महत्वाचं आहे, तर कर्त्याला ने प्रत्यय लावा. कर्त्याला ने प्रत्यय लावल्याच्या नंतर क्रियापद जर भूतकाळी होत असेल तर वाक्यात काय आहे, कर्म आहे. वाक्यात काय आहे, कर्म आहे. तर मग कसं होईल पहा, जसं आता पहा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी पहा की साधं वाक्य काय, सचिन क्रिकेट खेळतो, वाक्यात कर्म आहे की नाही कसं ओळखायचं? मी म्हटलं की बा कर्त्याची क्रिया ज्या गोष्टीवर होते त्याला म्हणायचं कर्म. मग इथं स्पष्ट दिसून राहिलं कर्त्याची क्रिया क्रिकेटवर होत आहे म्हणून, म्हणजे सचिनची क्रिया क्रिकेटवर होत आहे म्हणून त्याला आपण काय म्हटलं, कर्म म्हटलेलं आहे, बरोबर. आता मला एक सांगा, या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं आहे, कर्त्याला ने प्रत्यय लावायचा आहे. वाक्यातील जर कर्म ओळखायचं असेल तर कर्त्याला काय लावायचा, ने प्रत्यय. चलो ठीक आहे, सचिनला ने प्रत्यय लावा, मग काय होईल, सचिनने सचिनने क्रिकेट, दुसरं वाक्य तयार करत आहोत आपण, ठीक आहे ना. कर्त्याला ने प्रत्यय कशासाठी लावत आहो, कर्त्याला ने प्रत्यय वाक्यातील कर्म ओळखण्यासाठी, ठीक आहे ना. सचिनने क्रिकेट खेळली, सचिनने क्रिकेट खेळली, सचिनने क्रिकेट खेळली. येत्या लक्षात? आपण काय म्हटलं पहा की कर्त्याला, सचिनला, कर्त्याला काय करायचं, ने प्रत्यय लावायचं. कर्त्याला ने प्रत्यय लावल्याच्या नंतर जर क्रियापद भूतकाळी होत असेल, जर क्रियापद काय होत असेल, भूतकाळी होत असेल, बरोबर आहे. झालं का इथं चेक करा, कर्त्याला ने प्रत्यय लावला, यस. क्रियापद भूतकाळी झालं का, यस. खेळतो वर्तमान काळ, खेळली भूतकाळ. येत्या लक्षात? म्हणजे या ठिकाणी फॉर्म्युला बसत आहे आपला. कर्त्याला ने प्रत्यय लावल्याच्या नंतर क्रियापद भूतकाळी होत असेल तर वाक्यात काय आहे, कर्म आहे. म्हणजे हा शब्द काय होईल, या वाक्यातील कर्म होईल. येत आहे लक्षात? समजत आहे? म्हणजे वाक्य कसं आहे, सकर्मक आहे. कसं आहे, सकर्मक. सेम तसाच फॉर्म्युला आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे की हरणाच्या कानात वारे शिरले, बरोबर आहे. जसं सचिन कर्ता होता, सचिनला आपण ने प्रत्यय लावला, तसंच वारे कर्ता आहे, वाऱ्याला काय करा, ने प्रत्यय लावा, बरोबर आहे. चला कसं होईल वाक्य तयार मग, वाऱ्याने काय होईल, वाऱ्याने हरणाच्या कानात शिरावे, वाऱ्याने हरणाच्या कानात शिरावे, वाऱ्याने हरणाच्या कानात शिरावे, बरोबर आहे. आता अशा प्रकारचं वाक्य तयार होईल. कर्त्याला ने प्रत्यय लावला, वारे वाऱ्याने हरणाच्या कानात शिरावे असं वाक्य तयार झालं, बरोबर आहे. आता मला एक सांगा, शिरावे हे क्रियापद भूतकाळी आहे का? नाही. लक्षात ठेवायचं, क्रियापदाला जर वा, वी आणि वे हे अशा प्रकारचे प्रत्यय जर लागत असेल तर याला म्हणतात विद्यार्थी क्रियापद. काय म्हणतात याला, विद्यार्थी क्रियापद. ठीक आहे ना. क्रियापदाचे अर्थावरून जे चार प्रकार पडतात, ठीक आहे ना, स्वार्थ, विद्यार्थ, शक्यार्थ आणि संकेतार्थ. ठीक आहे, त्यामधील एक प्रकार आहे विद्यार्थ. क्रियापदाला वाविवे प्रत्यय लागला का क्रियापद काय होईल, विद्यार्थी क्रियापद होईल. आपल्याला काय पाहिजे, क्रियापद कसं पाहिजे, भूतकाळी लागेल. कर्त्याला ने प्रत्यय लावायचा, वारे याला ने प्रत्यय लावला, वाऱ्याने कर्ण हरणाच्या कानात शिरावे, म्हणजे शिरावे झालं. ठीक आहे, येत्या लक्षात? म्हणजे क्रियापद भूतकाळी होत आहे का? नाही. म्हणजे वाक्यामध्ये कर्म आहे का? नाही. म्हणजे वाक्य कसं आहे, अकर्मक आहे. मग याच ठिकाणी आपल्याला हेच लक्षात घ्यायचं आहे की अशा असा जर फॉर्म्युला आपण या ठिकाणी लावतो त्याच वेळेस आपल्याला काय मिळतो, वाक्यातील कर्म मिळतो. नाहीतर आपण कोणत्याही वाक्याला हे अकर्मक आणि ते सकर्मक असं व्हायला नको. ठीक आहे, तर वाक्यातील जे क्रियापद आपण पाहिलं, सर्वात शेवटचा शब्द म्हणजे क्रियापद राहतो, बरोबर. त्यानंतर क्रियापदाचा जो मूळ धातू असतो, खेळतोचा मूळ धातू खेळ, मग त्याला आपण प्रश्न विचारतो, खेळणारा कोण, खेळणारी कोण, खेळणारे कोण, खेळणारे काय, बरोबर आहे, अशा प्रकारचं. तर अशा पद्धतीने प्रश्न विचारला तर वाक्यातील काय मिळतो आपल्याला? कर्ता मिळतो. आणि वाक्यात कर्म आहे की नाही हे ओळखण्यासाठी काय करतो आपण, तर कर्त्याला ने प्रत्यय लावून पाहतो. कर्त्याला ने प्रत्यय लावल्याच्या नंतर जर क्रियापद भूतकाळी होत असेल तर वाक्यामध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट काय असतो? कर्म असतो. काय असते? कर्म असते. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण पाहिलं, या ठिकाणी कर्म आहे म्हणजे वाक्य कसं आहे? सकर्मक आहे. परंतु दुसऱ्या वाक्यामध्ये आपण कर्त्याला ने प्रत्यय लावला, वारे याला ने प्रत्यय लावला, वाऱ्याने, वाऱ्याने हरणाच्या कानात शिरावे, म्हणजे क्रियापद भूतकाळी न होता क्रियापद काय झालं? विद्यार्थी झालं. त्याच्यामुळे दुसऱ्या वाक्यामध्ये कर्म नाही. म्हणजे या ठिकाणी जे दोन्हीही फॉर्म्युले वाक् वाक्यातील कर्म ओळख आपलं सॉरी कर्ता ओळखण्यासाठी, वाक्यातील कर्ता ओळखण्यासाठी फॉर्म्युला आणि वाक्यातील कर्म ओळखण्यासाठी जो फॉर्म्युला आपण या ठिकाणी दिलेला आहे, अशा पद्धतीने जर तुम्ही काही उदाहरणं घेऊन जर काही एक्झाम्पल घेऊन तुम्ही वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद जर ओळखत असेल तर हंड्रेड पर्सेंट दोन तीन दिवसामध्ये तुमची चांगली प्रॅक्टिस होऊन नंतर तुम्हाला फॉर्म्युला लावण्याची सुद्धा आवश्यकता राहणार नाही. वाक्य पाहिल्या पाहिल्या तुम्ही सांगू शकता की वाक्यातील कर्ता कोणता, कर्म कोणता आणि क्रियापद कोणते. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मराठी व्याकरणामध्ये ही यूट्यूब सिरीज कंटिन्यू करायची आहे. ठीक आहे. आणि यामध्ये ज्या पद्धतीने आपण आजचा पहिला टॉपिक पाहिला आणि मला असं वाटत आहे की हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला या टॉपिकपासून अत्यंत फायदा होऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना अवश्य शेअर करायचा. ठीक आहे. कारण तुम्हाला जर याच्यापासून फायदा होत असेल तर आपल्या मित्रांना झालाच पाहिजे, आपले मित्र आपल्यासोबत असलेच पाहिजे. ठीक आहे. तर आपल्या आजच्या या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. नेक्स्ट लेक्चरमध्ये अत्यंत महत्त्वाचा टॉपिक घेऊन येत आहोत तुमच्यासाठी. ठीक आहे. आणि तो टॉपिक तुमच्यासाठी सरप्राईज राहणार. ठीक आहे मित्रांनो, thank you. Okay.